नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण ज्ञानेश्वरी ग्रंथातील तिसरा अध्याय सुरू करणार आहोत. श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. मग ऐके अर्जुना म्हणितले, देवा तुम्ही जे वाक्य बोलिले ते निके म्या परिसले कमळापती. तेथे कर्म आणि करता उरेची ना पाहता, ऐसे मत तुझे श्री अनंता निश्चित जरी. तरी माते केवी श्रीहरी म्हणसी पार्था संग्रामू करी, ये लाजसी ना महाघोरी कर्मी सुता. हागा कर्म तुची अशेष निराकरिसी निशेष, तरी मज करवी हे हिंसक का करविसी. तरी हेची विचारी ऋषिकेशा, तू मानू देसी कर्मलेशा, आणि ऐसनी हे हिंसा करवितो आहासी. देवा तुआची ऐसे बोलावे, तरी आम्ही नेनती काय करावे. आता संपले म्हणे प्या आघवे विवेकांचे. हा गा उपदेशू जरी ऐसा, तरी अपभ्रंशू तो कैसा. आता पुरला आम्हा दिवसा आत्मबोधाचा. या ओव्यांचे निरूपण करताना माऊली म्हणतात, मग अर्जुन म्हणाला, ऐका देवा, तुम्ही जे काही बोलतात ते हे कमळापती मी चांगले ऐकले. अनंता, त्या ठिकाणी कर्म त्याचा कर्ता हे उरतच नाहीत व हेच जर तुझे निश्चित मत असेल तर मग अर्जुना तू युद्ध कर असे मला का म्हणता? मला या मोठ्या घोर कर्मामध्ये घालताना तुम्हाला काही लाज वाटत नाही का? अहो, तुम्हीच सर्व कर्माचा निषेध करता, तर मग हिंसात्मक कर्म माझ्याकडून तुम्ही का करव करवतोस? हे ऋषिकेशा, तुम्हीच विचार करून पहा. तुम्हीच कर्माला मान देता आणि माझ्याकडून एवढी मोठी हिंसा करविता. देवा, तूच असे असंबद्ध बोल बोललास तर आमच्यासारख्या अज्ञानी माणसाने काय करावे? आता या जगातून विवेक नाहीसा झाला आहे असे म्हणेनास. अरे, याला जर उपदेश म्हणायचे तर मग भ्रम उत्पन्न करणारे भाषण याहून वेगळे ते काय राहिले?
आता आमची आत्मबोधाची इच्छा चांगलीच पुरली म्हणायची. वैद्यू पथ्य वारुनी जाय, मंग जरी आपणची विषय सोय, तरी रोगिया कैसे नीजिये सांगे मज. जैसे आंधळे सुईजे आव्हाटा, का माजवन दीर्घे दीजे मर्कटा, तैसा उपदेशु हा गोमटा ओढवला आम्हा. मी आधीची काही नेने, तरी कवळिलो मोहे इयेने, श्रीकृष्णा विवेकू या कारणे पुसिला तुझ. तव तुझी एक एक नवाई, एथ उपदेशा माझी गोवाई, तरी अनुसरलिया काई ऐसे कीजे. आम्ही तनु मन जीवे तुझिया, बोल ओट गावे, आणि तुवाची ऐसे करावे, तरी सरलो म्हणे. आता ऐसिया परी बोधासी, तरी निके आम्हा करिसी, येथ ज्ञानाची आस कायसी अर्जुन म्हणे. तरी हे तरी ये जाणिवेचे कीर सरले, परी अनिक एक असे जाहले, जे तिथे हे डुहळले मानस माझे. तेवीची श्रीकृष्ण हे तुझे चरित्र काही नेनिजे, की तत्वची कथिसी ध्वनिते, हे अवगमिता निरुते जाणवेना. म्हणोनी ऐके देवा, हा भावार्थू आता ना बोलावा, मज विवेकू सांगावा मराठाजी. मी अत्यंत जड असे, परी ऐस्याही निके परियेसे, श्रीकृष्णा बोलावे तुवा तैसे एकनिष्ठ. देखे रोगा ते जिनावे, औषध तरी दियावे, परी ते अतिरुच्च व्हावे मधुर जैसे. वैद्यांनी रोग्या रोग्याला प्रथम पथ्य सांगावे आणि त्यानेच रोग्याला विष दिले तर तो रोगी कसा वाचावा? मला सांगा, आंधळ्याला आडमार्गाला लावावे अथवा माकडास मादक पदार्थ पाजावा तसा मला तुझा हा उपदेश फार चांगला लाभला आहे. आधीच मला समजत नाही, त्यात या भ्रमाने मला घेरले आहे. म्हणून हे कृष्णा, तुला सारासार विचार पुसला. पण तुझे एक एक पाहावे ते सर्व आश्चर्यच.
इकडे उपदेश करतोस आणि घोटाळ्यात टाकतोस. आपल्या अनुयायाशी असे का वागतोस? आम्ही शरीर, मन व जीवाने तुझ्या शब्दावर विसंबून राहावे आणि तूच आणि तूच असे वागावे, मग सगळे संपलेच म्हणायचे. आता याप्रमाणे जर तू उपदेश करणार असशील तर मग आमचे चांगलेच कल्याण झाले म्हणायचे. आता मी इथे ज्ञानाची आशा कशी धरावी? ज्ञान मिळणे दूरच राहिले, उलट माझे स्थिर झा स्थिर असलेले मनच गडबडले. हे कृष्णा, तुझे हे चरित्र काही समजत नाही, किंवा या निमित्ताने तू माझी परीक्षा घेतोस का, अथवा तू आम्हाला फसवीत आहेस किंवा गूढार्थाने तत्वज्ञान सांगितले आहेस, हे विचार करून पाहिले तर निश्चित असे काही समजत नाही. एवढ्यासाठी देवा ऐक, हा उपदेश असा गूढार्थाने सांगू नकोस. मला तो विचार माझ्या भाषेत मला समजेल असा सोपा करून सांग. मी अतिशय मंदबुद्धी आहे, परंतु कृष्णा अशीही मला चांगले समजले असे असे एक निश्चयात्मक सांग. हे पहा, रोग नष्ट करण्याकरता औषध तर द्यावे, पण ते औषध जसे अतिशय रुचकर आणि गोड असावे. श्रोते हो, इथे आपल्या ज्ञानेश्वरीच्या तिसऱ्या अध्यायातील एकोणीस ओव्या पूर्ण झालेल्या आहेत. झालेली सेवा मी ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. ओम नमो ज्ञानेश्वरा.